बाप्पाच्या कडेला उभं राहा.
नमस्कार, कोकणी मी जयन या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन व्हिडिओबद्दल बोलणार आहोत. आज आम्ही चाललो आहोत Ganpati कारखान्यामध्ये Ganpati चॉईस करायला. आमच्या गावातच आहे कुंभारवाडीमध्ये, तिकडेच आता आम्ही चाललो आहोत. पाहूया तिथं मूर्ती चॉईस करून कलर वगैरे त्याला कोणता मारायचा ते त्याला सांग सांगायला पाहिजे. आता आम्ही प्रभाकर गुरव यांच्या घरापाशी आलो आहोत. आता इथून कुंभारवाडीत जायला उग्रव कुठून हां ह्या पाखाडीने हां पाखाडीने कुंभारवाडीत चाललो आहोत. मित्रांनो, गणेश चतुर्थीची आपणा सर्वांनाच उत्सुकता आहे. येत्या सत्तावीस ऑगस्टला Ganpati बाप्पाचं आगमन आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी होणार आहे. त्यानिमित्तानेच आम्ही Ganpati मूर्ती चॉईस करण्यासाठी चाललो आहोत. आमच्या गावातच कारखाना आहे या प कुंभारवाडीमध्ये. ही आमच्या गावची नदी नागझरी नदी आहे. पाणी खूपच कमी झालं आहे. पाऊस पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे नदीला पण पाणी कमी झालं आहे. आणि ही समोरच कुंभारवाडी आहे, जिथे आपण Ganpati पाहायला जाणार आहोत. आता आपण कारखान्यात आलो आहोत. अजून मूर्तिकाम बरेच शिल्लक आहे. काही मूर्त्या रंगवलेल्या दिसत आहेत. अजून काम बाकी आहे रे.
Ganpati ना, अरे हा अगं इथे Ganpati उंदरा आलाय.
कोणचा?
Ganpati मी ह्याच्यासाठी काढून ठेवला इथे.
हा, चालेल.
नाही, असू दे, कागदावर पण समजतं.
ब्रश करायला
अर्ध तर नाही समजत.
वाजते. चला ब्रश चला.
असू दे, असू दे.
हा.
हे आपल्याकडचे आहेत का?
अगं, तुझ्या Ganpati तुझा Ganpati आला वरना एकटी जरा
दाखव ना. हा नाही बाप्पा मारती
का तरी ती काही गेलेला आहे.
मारती.
सेम आहे ना तसं तुझ्या Ganpati सारखाच आहे ना, फक्त वेगळा वेगळा आहे.
बप्पा रावण. नको हे. कसा आणशील तू उचलून? आणतो घरात. नको.
Ganpati पाठ करून बसला. नाही, माझ्याकडून झालाय. कुठे गेला?
काम चालू आहे ना अजून.
हम्म. मला कशाला आधी मध्ये घेतली? अजून झो- डोळ्यावरती झोप उडाली नाही.
हो, असं ते.
चपला नव्हती मगाशी म्हणून.
ठीक आहे.
उभा म्हणजे पप्पा पप्पाच्या कडेला उभा.
बाप्पाच्या घरी उभं ना.
बघ आता मी
नमस्कार अ, मित्रांनो, माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अ, व्हिडिओ शेअर करा आणि अ, व्हिडिओला लाईक करा. Thank you.